पॅरासिटामॉलपेक्षा फास्ट काम हे नव्हते बघा. एकदम किरकोळ कणकणी होती. म्हटलं गोळी खाण्यापेक्षा आधी तांबडा पांढरा पिऊन बघूया. मग काय, थेट कोल्हापुरात मंगळवार पेठेत गुलाब गल्लीत आलो. अस्सल कोल्हापुरी थाळीसाठी प्रसिद्ध हॉटेल दौलत.
ले ले तो क्या ले ले.
मग आम्ही लेले दौलत थाळी. त्यामध्ये आपल्याला मिळते मटन फ्राय. ही टमाटोची फाक त्याच्यावर अशीच फ्री दिलेली आहे. चरचरीत असं कोल्हापूर पद्धतीचं मटन फ्राय. अंडा करी किंवा खिमा वाटी असते. म्हटलं हे कोंबडीचा आज काय संबंध ठेवायचा नाही, म्हणून खिमा वाटी आणि ह्यो तांबडा पांढरा. आमच्या शेजारी एक आबा आहे. असं गल्लीत कुणाचा बी कार्यक्रम असला का नाही मटणाच्या जेवणाचा की शेलक शेलक वाडा म्हणायचं, इचून इचून घ्यायचं. असं मौसूद फॉड चपातीच्या चिमटीत चिमटल्या चिमटल्या मला आबाची आठवण आलती. एक घास खाल्ल्या खाल्ल्या पोट मेंदूला म्हणते वाव म्हण वाव. मग सपस तोपर्यंत मानवर नाही, फक्त मग चपाती आणावं, पांढरा रस्सा आणावं, तांबडा आणावं, एवढंच काय असेल. आणि नशिबाने हे फोड आलं तर कुणाला सांगू आणि कुणाला नको. आणि रस्सा पिऊन किती बी पोट भरलेला असलं तर भात येऊ पाहिजे. आणि शेवटच्या घासापर्यंत रश्श्याचा झुरका. आणि कणकणी बी गेली बरं का.